परळीतील राख प्रदूषणाविरुद्ध बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे ॲक्शन मोडमध्ये. अवैध राख वाहतूक बंद करा, अवैध साठे जप्त करा, नामदार मुंडेचे अधिकाऱ्यांना निर्देश. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी औष्णिक विद्युत केंद्रातून बाहेर पडणारी राख वडगाव येथील साठवण केंद्र यासह राख वाहतुकीमुळे परळी व परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून याविरुद्ध परळीचे आमदार तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी राजदंड उगारला आहे. औष्णिक विद्युत केंद्रातून बाहेर पडणारी राख परिसरातील वीट भट्ट्यांना मोफत दिली जावी असा नियम आहे. मात्र काहीजण राखेची अवैध साठवणूक करत आहेत. वाहतूक करणारी बरीच वाहने बोगस नंबर प्लेट असलेली असून राख वाहतुकीच्या बाबतीतील नियम पाळताना दिसून येत नाहीत. पर्यायाने नागरिकांना या वाहतुकीचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. तसेच परिसरातील वातावरणही राख मिश्रित धुळीचा परिणाम जाणवू लागला आहे. या सर्व बाबीचा विचार करून शुक्रवारी एकोणीस मार्च रोजी धनंजय मुंडे यांनी अधिकाऱ्यांशी, पोलीस अधिकाऱ्यांशी व वाहतूक शाखेतील अधिकाऱ्यांशी संयुक्त बैठक घेत याबाबत सक्तीचे पाऊल उचलण्याचे निर्देश दिले आहेत. अवैधरित्या साठवणूक केलेले राखेचे साठे जप्त करून त्यावर कडक कारवाई करावी. अवैध वाहनावर जप्ती आणून त्या वाहनधारकावर कारवाई करावी. शहरातून वाहतूक केली जाणार नाही याबाबत खबरदारी घ्यावी. त्याचबरोबर नियमानुसार वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी राख वाहतुकीसंदर्भात आखून दिलेल्या नियमाचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक करावे, असे निर्देश बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. सदर बैठकीस नामदार धनंजय मुंडे यांच्यासह जिल्हा परिषदेचे गटनेते अजय मुंडे, नगर परिषदेचे गटनेते वाल्मिक अण्णा कराड, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लक्ष्मण तात्या पोळ, पंचायत समितीचे सभापती बालाजी मुंडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सूर्यभान मुंडे, भाऊसाहेब कराड, औष्णिक विद्युत केंद्राचे सी जी एम श्री आवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील जायभाये, प्रांत अधिकारी नम्रता चाटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, तहसीलदार शेजूळ, गटविकास अधिकारी एस एम केंद्रे, नायब तहसीलदार रुपनर, पोलीस निरीक्षक पुरभे चंद्रकांत कराड आदी उपस्थित होते. तसेच शहरातून राख वाहतूक करताना वाहनामधून रस्त्यावर राख बऱ्याच प्रमाणात सांडते. या राखेला सक्षम मशीनच्या साहाय्याने साफ करावे यासाठी परळी नगर परिषदेची मदत घ्यावी. दरम्यान राख वाहतूक करताना राख ओली करून व त्यावर कपडा झाकून ठेवावा असा नियम आहे, परंतु असे करताना वाहनधारक दिसत नाही. त्यामुळे परळीकर नागरिकांना चांगलाच त्रास सहन करावा लागतो आहे. याचाच विचार करून बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी या प्रश्नाकडे गांभीर्याने पाहत ॲक्शन मोडमध्ये आपली कारवाई सुरू केली आहे. R S T C news, Parli.